नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संजय भोईर, मनीषा भांगरे यांचा शिंदे गटात पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोणावळा शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून शिवसेनेचे उपशहर प्रमुख असलेले संजय भोईर आणि महिला सहसंघटिका असलेल्या मनीषा भांगरे यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशानंतर लगेचच संजय भोईर यांच्याकडे शिंदे गटाचे शहर प्रमुख पद तर मनीषा भांगरे यांच्याकडे महिला शहर संघटक पद देण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेमध्ये दोन गट पडले. लोणावळा शहरात शिवसेनेची चांगली ताकद असल्याने त्यावेळी शिंदे गटात येथील कोण जाते याबद्दल नागरिकांमध्ये उत्सुकता होती. मात्र त्यावेळी शिंदे गटात कोणीही न गेल्याने शिंदे गटाचं अस्तित्व शहरात कुठेही दिसत नव्हतं. आता संजय भोईर आणि मनीषा भांगरे यांच्या प्रवेशाने शिंदे गटाला आशा निर्माण झाली आहे. शिवसेना उबाठा गटाचे अनेक आजी माजी पदाधिकारी आणि नगरसेवक आपल्या संपर्कात असून लवकरच त्यांना शिंदे गटात प्रवेश दिला जाईल असा विश्वास संजय भोईर यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना उपशहर प्रमुख असलेले संजय भोईर आणि महिला सहसंघटिका असलेल्या मनीषा भांग मनीषा भांगरे यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. मित्रांनो, लोकसभेचं निवडणूक हे डोक्यावरती असताना महाराष्ट्रामध्ये चाललेले पक्षप्रवेश याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.